नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Maharashtra तील 3.5 शक्तिपीठांपैकी एक shaktipeeth असलेले आई तुळजाभवानी मातेच्या देवळातील थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर kulswamini आई तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्रोत्सवाला गुरुवारी दिनांक 3 ऑक्टोबरला आरंभ झाला. मंचकी निद्रा संपून गुरुवारी पहाटे kulswamini तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. विश्वस्त, पुजारी, भाविकांच्या उपस्थितीत घटकलशाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर देवीच्या मुख्य गाभाऱ्यासमोर ghatsthapana करण्यात आली. त्यानंतर तुळजापुरात घरोघरी ghatsthapana करण्यात आली. तुळजाभवानी मंदिरात आई राजा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असा उद्घोष करण्यात आला. श्री तुळजाभवानी अंबाबाई मंदिर हे Maharashtra तील tuljapur येथील एक हिंदू मंदिर आहे. तुळजाभवानी देवी ही महाराष्ट्राची kulswamini म्हणून ओळखली जाते. छत्रपती Shivaji maharaj या मंदिरात नेहमी येत असत. Maharashtra तील 3.5 शक्तिपीठांपैकी श्री तुळजाभवानी देवीचे tuljapur क्षेत्र हे एक पूर्ण shaktipeeth आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राची स्फूर्तिदेवता, प्रेरणाशक्ती व स्वराज्य संस्थापक राजेश्री शिवछत्रपती यांची आराध्य देवता अशी ही तुळजापूरची भवानी देवी महाराष्ट्राची kulswamini आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती Shivaji maharaj यांना bhavani talwar देऊन हिंदवी स्वराज्य स्थापनेचा आशीर्वाद दिला गेला होता. श्री तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वारास राजे शहाजी महाराज द्वार तर दुसऱ्या दरवाजाला राजमाता जिजाऊ द्वार असे नाव देण्यात आलेले आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून खाली गेल्यानंतर gomukh तीर्थ येथे दर्शनाला जाण्यापूर्वी भाविक येथे स्नान करतात, तसेच हातपायही धुतात. समोरच कल्लोळ तीर्थ आहे. देवीच्या स्नानासाठी 3 तीर्थ एकत्र आली असे कल्लोळ तीर्थाच्या बाबतीत सांगितले जाते. मंदिराच्या मुख्य द्वारापाशी उजव्या सोंडेचा shidhivinayak आहे. तसेच आदिशक्ती, आदिमाया व अन्नपूर्णा देवींचे मंदिरसुद्धा आहे. मंदिरही आहे. त्याचबरोबर आदिमाया, आदिशक्ती पाठीमागे मातंगी देवीचे मंदिर असून श्री दत्त मंदिर, येमाई देवी, जेजुरी खंडोबा मंदिर ही मंदिरात लक्ष वेधून घेतात. पुढे गेल्यानंतर मंदिराचे आवार दर्शनी पडते. या प्रशस्त आवारात भाविकांना बसण्याची सोय करण्यात आलेली आहे. येथूनच श्री तुळजाभवानी देवी मंदिराचे दर्शन होते. मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा चांदीच्या पत्र्याने मढवलेला असून त्यावर सुरेख असे नक्षीकाम करण्यात आलेले आहे. येथेच श्री तुळजाभवानीची प्रसन्न आणि तेजस्वी काळा पाषाणातील मूर्ती दिसून येते.
3 फूट उंचीची ही मूर्ती स्वयंभू आहे. अष्टभुजा महिषासूरमर्दिनी सिंहासनावर उभी असून मस्तकाच्या मुकुटातून केसांच्या बटा बाहेर आलेल्या आहेत. आईच्या आठ हातात त्रिशूळ, बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र आणि राक्षसाची शेंडी आहे. पाठीवर बाणाचा भाता असून देवीच्या मुखाच्या उजव्या व डाव्या अंगाला चंद्र व सूर्य आहेत. तुळजाभवानीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर तर डावा पाय जमिनीवर दिसून येतो. दोन पायांमध्ये महिषासूर राक्षसाचे मस्तक आहे. श्री तुळजाभवानी देवीची मूर्ती चलमूर्ती आहे. येथे उत्सव मूर्तीची मिरवणूक न काढता प्रत्यक्ष श्री तुळजाभवानी देवीच्या मूर्तीची पालखीत बसवून मंदिराभोवती मिरवणूक काढली जाते. वर्षातून एकूण तीन वेळा मूर्ती सिंहासनावरून हलवून गाभाऱ्याबाहेर असलेल्या पलंगावर ठेवली जाते. नंतर विजयादशमीच्या दिवशी सीमोल्लंघनाच्या वेळी आईची पालखीतून मिरवणूक काढली जाते. देवीच्या पालखीसोबत श्रीयंत्र, खंडोबा आणि महादेवांची मिरवणूकही निघते. आता दसरा उत्सवाची माहिती घेऊयात. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामधील एक अद्भुत असा दसरा उत्सव आहे. श्री तुळजाभवानी मातेची मूर्ती ही मंदिर परिसरमधील पिंपळाच्या पारावर आणून पालखीमध्ये ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. भाविक हळदी कुंकू यांची उधळण श्रीदेवीच्या पालखीवर करतात. हा उत्सवामध्ये लाखो भाविक सहभागी होतात. आता ग्रहण कालावधीमधील माहिती घेऊया. श्री तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये ग्रहण काळात श्रीदेवीस सोवळ्यात आणि पांढऱ्या शुभ्र वस्त्रामध्ये ठेवण्यात येते आणि साजशृंगार नसतो. ग्रहण कालावधी संपल्यावर श्रीदेवीस स्नान घातले जाते आणि पूजा करण्यात येते. Maharashtra तील इतर मंदिरांमधील ब्राह्मण किंवा गुरव पुजाऱ्यांप्रमाणे भवानी मंदिराचे मुख्य पुजारी हे मराठा भोपे कुळातील आहेत. यात्रेकरूंचे सहसा एका विशिष्ट पुजारी कुटुंबाशी जुने नाते असते. यात्रेकरू साड्या, साडी, ब्लाऊज पीस, बांगड्या, नारळ, सिंदूर, हळद यांसह पूजा ओटी देवीच्या पूजेला आलेल्या भक्तांना निवास, भोजन, विधी अर्पण करून यात्रेकरूंसाठी यजमान म्हणून काम करणाऱ्या विशिष्ट पुजारी कुटुंबाशी सामान्यतः दीर्घकाळाचे नाते असते. कुलधर्म, कुलाचार, पूजा, पूजेचे साहित्य, फुलांच्या माळा आणि नैवेद्य प्रसाद नित्यनियमित असतो. नवरात्रीच्या काळात भक्त राज्यभरातून ठिकठिकाणाहून पायी पालख्या घेऊन येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानीचरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीच्या मुख्य अलंकारांपैकी एक आहे.
श्री tuljabhavani ही आदिशक्ती म्हणून सर्वश्रेष्ठ मानली गेलेली आहे. श्री tuljabhavani माता हे जागृत देवस्थान असून या छबिना उत्सवामध्ये ज्या ज्या ठिकाणी छबिना उभा राहतो त्या ठिकाणी tuljapur क्षेत्राच्या बाजूतील सर्व गावांच्या शिवा येतात. या शिवांवर उभे राहून सर्व जगताच्या रक्षणासाठी व कल्याणासाठी ती उभी राहते. तसेच अनेक भाविक छबिन्याच्या वेळी श्री tuljabhavani मातेच्या मंदिरामध्ये छबिनासमोर पोत पाजळून आई tuljabhavani मातेचा जयघोष करतात. या छबिन्यामध्ये प्रमुख वाद्य हे संबळ असते. गोंधळी बांधव हे विशिष्ट प्रकारे वाजवतात. तर ही tuljabhavani मातेविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच आई tuljabhavani आपल्या सगळ्यांच्या पाठीशी सदैव उभी राहू देत हीच tuljabhavani मातेच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.